नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. आज शेअर मार्केटविषयी बोलणार नाही आहे, पण शेअर मार्केटमध्ये जे काही घडत आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ देतो. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन आणि REC यांच्या मर्जरविषयी सध्या चर्चा चालली आहे, तर त्या संबंधातली माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. विकसित भारत या योजनेखाली पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन आणि रुरल इलेक्ट्रिफिकेशन या दोन्ही REC या दोन्ही कंपन्यांचं रिस्ट्रक्चरिंग करणार असं बजेटमध्ये 1 फेब्रुवारीला सांगितलं गेलं होतं. त्यानुसार PFC आणि REC या दोन्हीचं मर्जर होणार आहे. या दोन्ही कंपन्या काय करतात, तर पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन पॉवर सेक्टरला फंडिंग करतं, म्हणजेच प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन, ट्रान्समिशन सगळ्याला. तर रुरल इलेक्ट्रिफिकेशन किंवा REC ही काय करते, तर production, distribution, transmission, generation, electric vehicle, battery storage, green hydrogen, road, metro, railway, airport, highway आणि non power infrastructure, renewable energy या सगळ्यासाठी रुरल इलेक्ट्रिफिकेशन फंडिंग करतं. तर या दोन्हीही सरकारीच कंपन्या आहेत, तर या दोन्हीचं मर्जर होणार आहे. अर्थातच PFCमध्ये REC merge होणार आहे. आत्ताचं जे व्हॅल्युएशन आहे त्या व्हॅल्युएशननुसार 9 RECच्या शेअरला 8 PFCचे शेअर मिळतील असा एक अंदाज आहे. अजूनही जाहीर रेशो झालेला नाही, पण सगळ्या लोकांचा व्हॅल्युएशननुसार हा अंदाज आहे की 9 RECच्या शेअरला पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचे 8 शेअर मिळतील. आता पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनमध्ये सरकारचा हिस्सा 55.99% आहे, पण सरकारचा जो RECमध्ये हिस्सा होता 52.63%, हा 52.63% हिस्सा 2019 मार्चमध्ये पॉवर फायनान्स कॉर्पोरेशननी खरेदी केला. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशननी 14,500 कोटीला सरकारचा RECमधला 52.63% हिस्सा घेतला. तेव्हाच खरं मर्जर करायचं घातत होतं, पण रेग्युलेशनमध्ये बदल करायला हवे होते, त्यामुळे ते मर्जर झालं नाही आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन ही होल्डिंग कंपनी झाली आणि REC ही तिची सबसिडियरी झाली. पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनची आत्ता जी मार्केट कॅप आहे ती 1.32 लाख कोटी एवढी आहे, तर रुरल इलेक्ट्रिफिकेशन किंवा RECची मार्केट कॅप 91,348.54 कोटी एवढी आहे. आता मार्केट कॅप म्हणजे काय? शेअरची किंमत गुणिले शेअरची संख्या. त्यामुळे मी आज जरी मार्केट कॅप दिली असली तरी ती त्याच्यामध्ये बदल होत राहील, कारण शेअरची किंमत बदलत असते. तर आता काय काय बदल करायला लागतील हे बघूया. तर सरकारला RECच्या शेअर होल्डरला PFCचे शेअर अलॉट करावे लागतील, त्यामुळे सरकारचा स्टेक कमी होईल. तर हे शेअर अलॉट केल्यानंतर सरकारचा पॉवर फायनान्समध्ये स्टेक 42% राहील. तर मग प्रेफरन्शियल इश्यू करून किंवा बायबॅक करून सरकारचा स्टेक PFCमधला वाढवायचा का या संबंधातला विचार केला जाईल. तर याचे फायदे काय काय होतील? हे मर्जर झाल्यानंतर काय फायदे होतील? तर एकंदर Loan Book जे आहे ते वाढेल, कारण PFC ही एकच कंपनी राहील, REC PFCमध्ये विलीन होईल. तर RECचं Loan Book जे आहे ते 5.8 लाख कोटी एवढं आहे आणि पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचं Loan Book 5.7 लाख कोटी एवढं आहे. म्हणजे एकंदर Loan Book 11.5 लाख कोटी एवढं होईल.
एकच कंपनी RECमधनं पण लोन घेत होती, PFCकडनं पण लोन घेत होती, तर हे डुप्लिकेशन आता थांबेल आणि एकमेकांमध्ये जी स्पर्धा होत होती PFC आणि RECमध्ये, ती इंटरनल कॉम्पिटिशन यामुळे कमी होईल. कस्टमर बेस मोठा होईल, ओव्हरलॅपिंग जे होतं ते थांबेल. मर्जरनंतर 29% कन्व्हेन्शनल पॉवर जनरेशनला लोन देता येतील, 40% ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशनला देता येतील, तर 14% रिन्युएबलसाठी देता येतील आणि उरलेली बाकीच्या इन्फ्रा प्रोजेक्टसाठी लोन देता येणं शक्य होईल. प्राइसिंग पॉवरही वाढेल, मोठ्या प्रमाणात ग्रोथसाठी फंडिंग करता येईल. रिटर्न ऑन ॲसेट्स म्हणजे ROA मध्ये सुधारणा होईल आणि होल्डिंग कंपनी डिस्काउंट नाहीसा होईल. पण मग ह्याच्यात काही धोके पण असतील ना? हो, आहेत ना. तर धोके कुठले आहेत? तर एक एक्झिक्युशन रिस्क आहेच. इंटिग्रेशन म्हणजे दोन्ही कंपन्या एकमेकात विलीन होऊन व्यवस्थित चालायला लागेपर्यंत ती इंटिग्रेशन रिस्क आहे, रेग्युलेशन रिस्क आहे आणि गव्हर्मेंटचा सपोर्ट लागेल तर फंडिंग कॉस्ट कमी होऊ शकेल. ही फंडिंग कॉस्ट कमी होण्यासाठी गव्हर्मेंटचा सपोर्ट लागेल. बॉन्ड यील्ड मात्र, कारण ते बॉरो करतील जेव्हा पैसा, तर त्यामुळे बॉन्ड्स इश्यू करतील, तर बॉन्ड यील्ड 5 ते 10 पॉईंटनी कमी होईल आणि त्याचा परिणाम State Bank of India, Bank of Baroda आणि पंजाब नॅशनल बँक यांच्यावर होईल, कारण त्यांचं ट्रेझरी इन्कम कमी होईल. या सगळ्यांनी पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन आणि RECच्या बॉन्डमध्ये गुंतवणूक केलेली आहे. आता सिंगल पार्टीला जो पैसा दिला जातो एक्सपोजर लिमिट, तर त्या एक्सपोजर लिमिट RBIने बंधन घातलं आहे, तर ते एक्सपोजर लिमिट किती असावं यामध्ये वाढ करावी लागेल. कारण आता REC PFCचं जे एकत्र केलं की एका व्यक्तीला किंवा एका कॉर्पोरेशनला, एका ग्रुपला दिलेलं लोन मर्यादेपेक्षा अधिक होईल. तर याच्यासाठी बेसल 3 हे नॉर्म्स पाहिले जातात आणि ही लिमिट जी फिक्स केलेली आहे त्याच्यासाठी टियर 1 कॅपिटल बघितलं जातं. आता टियर 1 कॅपिटलमध्ये काय येतं? तर एक तर इक्विटीमुळे जे भांडवल येतं ते म्हणजे शेअर्समुळे मिळणारं भांडवल आणि रिटेन्ड अर्निंग म्हणजे मिळकतीतला जो भाग बाजूला टाकला जातो तो, हे सगळं मिळून टियर 1 कॅपिटल होतं. आता कोणकोणत्या गोष्टीसाठी लोन दिलं जातं? तर एक टर्म लोन दिलं जातं, COD दिलं जातं आणि CC loan पण दिलं जातं. ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी दिली जाते. हे ॲक्च्युअली पैसे दिले जातात. आणि दुसरं म्हणजे फ्युचरसाठी गॅरंटी दिली जाते किंवा लेटर ऑफ क्रेडिट दिलं जातं. म्हणजे दोन प्रकारचं लोन दिलं जातं. Actually term loan, CC issue केली जाते, ओव्हरड्राफ्ट दिला जातो म्हणजे COD facility दिली जाते आणि फ्युचरसाठी गॅरंटी दिली जाते किंवा लेटर ऑफ क्रेडिट दिलं जातं. या सगळ्या मार्गाने फंडिंग केलं जातं. आता हे फंडिंग किती असतं? तर टियर 1 कॅपिटलच्या 20%, 20%पेक्षा जास्त एका पार्टीला हे फंडिंग असू नये असा नियम आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट असेल तर 25%पेक्षा जास्त फंडिंग असू नये. एखाद्या ग्रुपला फंडिंग केलं असेल तर त्याचीही लिमिट 25%च आहे. NBFCला फंडिंग केलं असेल तर 20% लिमिट आहे आणि NBFCसाठी सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दिलं असेल तर 25%ची लिमिट आहे. सरकारी संस्था मात्र यातून एक्झम्प्टेड आहे. 10%पेक्षा जास्त लोन दिलं असेल तर ते लोन लार्ज लोन या कॅटेगरीमध्ये हे लोन येतं. तर हे जे कायदे आहेत, RBIचे जे रूल्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा बदल करावा लागेल. त्यामुळे ही प्रोसेस थोडी किचकट आहे. म्हणून हे रेग्युलेशन सगळे होऊन पूर्ण PFC आणि RECचं मर्जर व्हायला उशीर लागेल. पण मग हे Multibagger होईल का? म्हणजे इन्व्हेस्टरच्या दृष्टीने काय, तर नक्कीच Multibagger होईल, री-रेटिंग होईल, कारण ROA बदलेल, PE रेशोसुद्धा चांगला होईल, कारण फंडिंग कॉस्ट जी आहे ती कमी होईल. त्यामुळे 5 ते 6 वर्षांनंतर जर आपण बघितलं तर नक्कीच Multibagger PFC होऊ शकतं. पण आत्ताच्या दृष्टीने बघायचं झालं तर RECचे शेअर ज्यांच्याकडे आहेत त्यांनी ज्या ज्या वेळेला Market वाढेल किंवा RECचा शेअर वाढेल तेव्हा RECमधून शेअर विकून PFCमध्ये जावं, म्हणजेच पोर्टफोलिओमध्ये हा बदल करावा. कारण आपल्याला डिव्हिडंड पॉलिसी काय असेल आणि इन्व्हेस्टमेंटची पॉलिसी काय असेल या दोन्ही पॉलिसीकडे सगळ्यांचं लक्ष राहील. जर या दोन्ही पॉलिसी फेवरेबल असतील तर PFCमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येऊ शकेल. अजूनही जे पैसे मिळतील, जे अर्निंग होईल, त्या अर्निंगमधून डिव्हिडंड किती द्यायचा आणि गुंतवणूक किती करायची याबद्दलची पॉलिसी जाहीर झालेली नाही. तर बाकीच्या गोष्टी जेव्हा जाहीर होतील त्यावेळेला पुढचा व्हिडिओ करून त्यामध्ये पुढच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. आत्ताचा जो पॉवर फायनान्सचा PE आहे, प्राईस अर्निंग रेशो, तो 4 ते 5च्या आसपास आहे आणि रुरल इलेक्ट्रिफिकेशनचा PE ratio 5.8 आहे. तर हा जो रेशो आहे या रेशोवरनं स्लो ग्रोईंग आणि हाय रिस्क असं समजलं जातं. पण मर्जर झाल्यानंतर ग्रोथ चांगली होईल, स्पीडी ग्रोथ होईल, कॉस्ट कमी होईल, PE ratio सुधारेल, रिटर्न ऑन ॲसेट्स चांगले होतील, त्यामुळे PFCचं री-रेटिंग होण्याची शक्यता संभवते. तर आणखीन याच्यामध्ये काही जशा जशा जाहीर केल्या जातील गोष्टी तसा काही दिवसांनी पुन्हा एकदा या मर्जरच्या संबंधात मी पुढचा व्हिडिओ देईन. सध्या तरी Market ज्या वेळेला वाढेल, PFC RECचा शेअर जेव्हा वाढेल तेव्हा तुम्ही RECतून बाहेर पडून तेच पैसे PFCमध्ये गुंतवणं सध्याच्या तरी ह्यानी अधिक योग्य ठरेल असं वाटतंय. या मर्जरला चांगलं वर्षभर तरी लागण्याची शक्यता आहे. 2027मध्ये हे मर्जर होण्याची शक्यता संभवते, पण आत्ता चर्चा खूप चालू आहे, तर तुम्हाला माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ देण्यात आलेला आहे. नमस्ते.